मनस्वी गोईलकर. मनस्वी यांचे एका शब्दात वर्णन करायचे तर अतिशय हरहुन्नरी व्यक्तिमत्व. एक आत्मविश्वासपूर्ण व संवेदनशील असा त्यांचा वेगवेगळ्या क्षेत्रातला सक्षम वावर आपल्याला याची खात्री पटवून देईल. वेगळी लैंगिक ओळख किंवा ओढ असलेल्या व्यक्तीच्या वाट्याला येणारे नकाराचे, अवहेलनेचे अनुभव तुमच्याही वाट्याला आले. सांगली या मूळ गावी वेगळं वागणारा एवढी स्वतःची तयार झालेली ओळख. तुम्ही पदवी शिक्षणासाठी पुण्यात आल्यानंतर एक पारलिंगी व्यक्ती किंवा तृतीयपंथी अशी समजून उमजून स्वीकारली. तो प्रथम स्वतःबरोबरचा आणि नंतर कुटुंबीय, समाज यांच्याबरोबरचा एक मोठा लढा होता. आपण स्वतः एक फॅशन डिझायनर आणि मेकअप आर्टिस्ट आहात. अनेक वर्ष त्या आधारे उद्योग करताना स्वतःच्या किमान गरजाही पूर्ण होत नव्हत्या. अगदी भीक मागायचीही तेव्हा वेळ आली होती. मात्र सर्जरी करून स्वतःची नवीन ओळख निर्माण केली ती यासाठी नाही. ही तुम्ही मनाशी गाठ बांधलीत आणि त्यातूनच भारतातील पहिले ट्रान्सजेंडर व्यक्तींनी चालवलेले शिखंडी हे ढोल पथक आपण सुरू केले. यासाठी अथक प्रयत्न करून त्यातील व्यक्तींमधला आत्मविश्वास वाढवून त्यांना त्यांच्या संगीत आणि नृत्य या दोन्ही कला सादर करण्यासाठी पाठबळ दिले. समाजाने या पथकाला सामावून घेण्यासाठी संयत आणि सातत्याने केलेले प्रयत्न आणि त्यातून या पथकाने यशस्वीपणे समाजात निर्माण केलेली जागा या खूपच कौतुकास्पद गोष्टी आहेत. द्वेष, तिरस्कार, हेटाळणी, दुर्लक्ष अशाच प्रतिक्रिया ज्या समाज घटकांना नेहमी मिळतात तेच एकत्र येऊन डंके की चोट पर अस्तित्वाची दखल घ्यायला लावत आहेत. एवढेच नाही तर कौतुक आणि प्रोत्साहनाची थाप मिळवित आहे. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आपल्याबरोबर आपण आपली सप्तरंगी कम्युनिटी LGBTQIA+ आणि ट्रान्स व्यक्ती बाबत असलेली बांधिलकी खूप कसोशीने जपतो. त्यांना रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्नशील असतात. तसेच वेगवेगळ्या लैंगिकता ओळखीबद्दल विद्यार्थी वयात माहिती असेल तरच त्याबद्दल सजगता, संवेदनशीलता रुजेल या विचाराने आपण माहिती सत्र घेता. आपली या पुरस्कारासाठी निवड झाली त्याबद्दल आपले खूप अभिनंदन.
आणि असेच अभिमानाच्या क्षेत्रात आणि अभिमानास्पद काम करणाऱ्या आपल्या मैत्रिणी आहेत मनस्वीताई. तर मनस्वीताई, तुम्ही तुमचं शिखंडी हे जे नाद पथक आहे, ढोल ताशा पथक आहे, हे तर भारतातलं पहिलं असं पथक आहे आणि याच्यातून तुम्ही फक्त म्हणजे ट्रान्सजेंडर कम्युनिटीसाठी तर काम करताच आहात, पण आता पुढे जाऊन शिखंडीचं ट्रस्ट करून किंवा त्याची संस्था करून तुम्हाला अजूनही काही काम करायचं आहे असं तुमच्या बोलण्यात आलंय, तर तुम्ही त्याबद्दल सांगाल?
तर सर्वप्रथम नमस्कार सर्वांना. माझं नाव मनस्वी गोईलकर आहे आणि शिखंडी जेव्हा आपण नाव ऐकतो तर जे लोकांनी कोणी महाभारत ऐकला असेल किंवा माहिती असेल तर शिखंडी हा एक पहिला किन्नर राजा होता आणि एक योद्धा होता महाभारतामध्ये. आणि त्याचा जन्म जो होता तो भीष्माला मारण्यासाठी झाला होता. तर तसंच जसं ती व्यक्ती एक योद्धा होती आणि महाभारतात तिने लढली, तसंच आमचाही जन्म जो आता आहे तो आता लढा चालू आहे स्वतःच्या अस्तित्वासाठी किंवा समाजासोबत समांतर पुढे चालण्यासाठी जो आम्ही एक वसा घेतलेला आहे किंवा त्यासाठी काम करतोय, तर त्या गोष्टीला रिलेट करून आपण हे नाव ठेवलं की शिखंडी, की तोही योद्धा आहे आणि आपणही आपलं आयुष्य योद्धा म्हणून जगत आहे. तर तिथून शिखंडीची सुरुवात झाली. आणि सुरुवातीला असं होतं की जेव्हा हा पथक चालू करायचा होता तेव्हा माझ्या समाजालाच सर्वप्रथम उभं करून सगळ्यांसमोर ढोल वाजवण्यासाठी सगळ्यात जास्त मला प्रॉब्लेम आला, कारण ते इतके हे नाही, सोशलाइज नाही आहेत किंवा ते समोर येऊन बोलण्यासाठी किंवा थांबण्यासाठी सुद्धा घाबरतात, विचार करतात की लोक जज करतील किंवा कोणत्या नजरेने बघतील. हा जो विचार होता त्यामुळे त्यांची काउन्सिलिंग करून त्यांना पुढे उभं करण्यातच मला जास्त वेळ गेला. मग तिथून आम्ही शोधलं एखादी व्यक्ती, जसं नादब्रह्माने आम्हाला प्रशिक्षण दिलं होतं, तर तिथेही त्यांना आम्ही थोडंसं सेन्सिटाईज केलं की जेंडर सेन्सिटायझेशन की ट्रान्सजेंडर व्यक्ती असते आणि हे असतं. त्यात दोन भाग असतात, हे अजूनही लोकांना माहिती नाहीये. ट्रान्सजेंडरमध्ये फक्त तृतीयपंथी महिला नसते, तृतीयपंथी पुरुष पण असतात. ट्रान्सजेंडर म्हणजे ट्रान्स मॅन पण असतात, जे स्त्रीचे पुरुष होतात. तर त्या अंडर आम्ही ठरवलं की घ्यायचं असेल तर आपण दोन्ही लोकांना घेऊन पुढे जायचं, कारण तृतीयपंथी जेव्हा म्हणतो तर लोकांना फक्त एक साडी घातलेली महिला दिसते किंवा साडी घातलेली जी तृतीयपंथी दिसते तीच दिसते. तर तसं न करता आपण सगळ्यांना इन्क्लुझिव्ह करून आपण हा पथक चालू केला. आणि मग त्यानंतर शिखंडी जेव्हा सुरुवातीला पहिल्या दिवशी आम्हाला वाजवण्याची सुपारी आली, माहिती नव्हतं कुठे वाजवायचंय, आणि नाद ब्रह्मावाल्यांनीच आम्हाला सोबत घेऊन गेले. ते म्हटले तुम्हाला इथे इथे यायचंय, या टाइमला या. आणि तिथं आम्ही गेलो. गेल्यावरती सर्वात पहिला आम्ही वादन केलं ते भाऊरंगारीला केलं, जो भारतातला पहिला गणपती आहे. आणि तिथेच आपलं जे पथक आहे, जे भारतातलं पहिलं पथक आहे, त्यांना वाजवण्याची पहिला मान संधी मिळाली. ती एक खूप चांगली गोष्ट होती, अभिमानास्पद.
त्यानंतर मानाचा जो गणपती आहे गुरुजी तालीमला, मग तिथून आम्ही तिथलं वादन झालं, गुरुजी तालीमला पूर्ण मिरवणूक वाजवली आणि शेवटला जेव्हा वादन संपलं तेव्हा इतकं अभिमान वाटलं की जो कष्ट आम्ही केला किंवा जो विचार केला होता की समाजासमोर दाखवून द्यायचंय की आपलं एक अस्तित्व आहे या समाजामध्ये आणि आम्हीही लोक या गोष्टीमध्ये करू शकतो. कारण ढोल ताशा पथक ही पुण्याची एक परंपरा आहे आणि परंपरेला पुढे नेऊन आपल्याला स्वतःचं अस्तित्वही उभं करायचं होतं. त्यासाठी माझे जितके सहकारी होते ज्यांनी माझ्या या विचाराला साथ देऊन माझ्यासोबत उभे राहिले ते सर्व ह्या मानचिन्हाचे किंवा या पुरस्काराचे हकदार आहेत, कारण ते सगळे जर नसते तर हे झालंच नसतं. मग त्यानंतर आम्ही ठरवलं की शिखंडी ट्रस्ट म्हणून रजिस्टर करायचा, कारण शिखंडी ढोल पथक पण आपण चालू केला तो एक उदरनिर्वाहाचं साधन म्हणून. जसं बाकीच्या पथकामध्ये लोक सुपारीचे जे पैसे असतात ते ट्रस्टला टाकतात आणि वादकांना पैसे नाही देत, तसं आपण न करता आपण 5% 10% ट्रस्टमध्ये ठेवतो आणि सगळे बाकीचे पैसे जितके वादक आहेत त्यांना देतो, कारण त्यांना एक उदरनिर्वाहाचा तो साधन झाला. कारण इकॉनॉमिकली स्टेबल जोपर्यंत माझा समाज नाही होणार तोपर्यंत तो पुढे नाही येणार. तर तिथून आम्ही ट्रस्टची रजिस्ट्रेशन केली आणि आता जसे आम्ही छोटे मोठे पण उपक्रम करतो, दिवाळीमध्ये रस्त्यावरील गरिबांना आम्ही फराळ बनवून स्वतः बनवून वाटप केले आणि कपडे वाटप केले. तर त्यानंतर काही लोकांना आम्ही जॉब्स लावले. PCMC मध्ये PMC मध्ये जे तृतीयपंथी काम करतात तेही आपल्या मार्फतच तिथे जॉब करतात. आणि आता नवीन एक कॅफे चालू केलेला आहे आणि शिखंडी हे ट्रस्ट म्हणून रजिस्टर केले आणि दुसरी आम्ही शिखंडी इनोव्हेशन म्हणून कंपनी पण रजिस्टर केली आहे. त्याच्या अंडर आम्ही प्लॅटफॉर्म्स क्रिएट करतोय, जसं की कॅफे आहेत किंवा छोटे मोठे शॉप्स असतील किंवा बिझनेसेस असतील आणि तिथे LGBT कम्युनिटीतल्या लोकांना जॉब्स देण्याची प्रयत्न करत आहोत, कारण त्याची गरज आहे. कारण बाहेर एखाद्या व्यक्तीच्या इथे जॉब करण्यात त्याला डिस्क्रिमिनेशन होऊ शकतं, तेच आपल्या इथे नाही होणार. त्या एका गोष्टीसाठी तो आपल्यावर विश्वास ठेवून तिथे काम करेल. त्या ह्याने आता आम्ही काम करत आहोत. आणि एक कॅफे चालू होऊन 1.5 महिना झाला, त्याच कंपनीने दुसऱ्या त्यांच्या ब्रांचमध्ये आमचं दुसरं आउटलेट चालू करायला जागा दिलेली आहे आणि ते आम्ही नेक्स्ट मंथमध्ये चालू करणार.
नको कोंड मारा, नको विषारी हवारा, नको दासी पण आता, नको जुलमाचा पहारा. ज्योत लाविली ससावण वामी पेटवीन.